आता आपण पेंटबद्दल पुढील माहिती पाहू. यासाठी पेंटचा प्रोग्राम सुरू करू. स्टार्ट, प्रोग्राम्स, ॲक्सेसरीज आणि पेंट. पेंटमध्ये brush, pencil, air brush, line, rectangle, ellipse, rounded rectangle, polygon, curve आणि टेक्स्ट हे टूल्स आपण यापूर्वीच बघितलेले आहेत. आता बघू या मॅग्निफायरचा काय उपयोग होतोय. मॅग्निफायरचा उद्देश असतो चित्र मोठं करणं. उदाहरणार्थ एखादी आकृती आपण जर काढत असू आणि ती बारीक स्वरूपात काढायची आहे तर बारीक स्वरूपात आकृती काढत असताना आपल्याला त्या प्रमाणात ॲक्युरेसी येत नाही. पहा, या ठिकाणी अ हा शब्द तयार करत असताना त्या प्रमाणामध्ये जी ॲक्युरेसी यायला हवी ती ॲक्युरेसी येत नाहीये. अशा वेळेस मॅग्निफायरचा जे टूल आहे, झूमचं जे टूल आहे त्यावर क्लिक करू आणि इथे या नावावरती क्लिक करू, चित्र मोठं होईल. हे अजूनही मोठं करता येऊ शकतं. यासाठी पुन्हा मॅग्निफायरला क्लिक करून इथे त्याचे प्रकार दिलेले आहेत. वन एक्स म्हणजे सिंपल, टू एक्स म्हणजे डबल, सहा पट मोठं, आठ पट मोठं. चित्र आपण आता आठ पट मोठं करू. चित्राचा हवा तो भाग पुढे घेण्यासाठी स्क्रॉल बारचा वापर करू आणि चित्र पुढे घेऊ. आता या ठिकाणी अ तयार करायचा आहे. हे पहा, आता अशा पद्धतीने अ तयार करू शकतो आपण. आता झूम कमी करून पाहू. मॅग्निफायर, मॅग्निफायरला क्लिक करायचं आणि या चित्रावर पुन्हा एकदा क्लिक करायचं. पहा, झूम कमी असताना, नॉर्मल असताना अ जो आहे तो अस्पष्ट आलेला आहे. तेच झूम वाढवून आपण चित्राची स्पष्टता वाढवू शकतो. हाच उद्देश आहे या मॅग्निफायरचा. चित्राचा कोणताही भाग आपण मोठा करून पाहू शकतो, त्यामध्ये खोडरबरचा वापर करू शकतो, फिल कलरचा वापर करू शकतो. या एअरब्रशचा वापर करून चित्र अजून सुंदर बनवण्यासाठी या मॅग्निफायरचा उपयोग होतो. एकदा क्लिक करून चित्र मोठं होईल आणि चित्र परत लहान करण्यासाठी परत एकदा क्लिक करा आणि परत चित्रावरती क्लिक करा, चित्र लहान होईल.
हा आहे फिल कलरचा डब्बा. आकृत्यांमध्ये रंग भरण्यासाठी याचा वापर होतो. यासाठी आधी आपणास आकृती काढावी लागेल. आकृती काढण्यासाठी पेन्सिलचा वापर करू शकतो किंवा ब्रशचा वापर करू शकतो. यासाठी आधी पेन्सिल घेऊ, पेन्सिलीने काही चित्र काढू या पद्धतीने. आता या भागामध्ये जर रंग भरायचा असेल तर त्यासाठी हा फिल विथ कलरचा टूल घेऊ. त्यासाठी त्यावर एकदा क्लिक करू. खाली ही जी रंगपेटी आपणास दिलेली आहे त्या रंगपेटीवरती क्लिक करू, पाहिजे त्या रंगावर क्लिक करू आणि जिथे रंग टाकायचा आहे तिथे फक्त एकदा क्लिक करू. पहा, रंग या ठिकाणी टाकला गेलेला आहे. परत काळा रंग घेऊ, पेन्सिल घेऊ आणि चित्र काढू. चित्र काढत असताना जर समजा या भागामध्ये आपल्याला रंग टाकायचा आहे, अशा वेळेस रंगाचं भांड घेऊन रंग घेऊन रंग जर त्यामध्ये टाकला तर नियमाप्रमाणे फक्त एवढ्या आकृतीमध्ये रंग पडायला पाहिजे होता, पण प्रत्यक्षात तसं न होता हा रंग पूर्ण कागदभर पसरला. याचं कारण काय की या ठिकाणी बरोबर याच भागामध्ये जे आकृती आपण काढलेली आहे ती थोडीशी लीक राहिली, तिथे मध्ये थोडी जागा राहिली, जेणेकरून हा रंग पूर्ण कागदभर पसरला. ही स्पष्टपणे पाहण्यासाठी मॅग्निफायर घेऊ, मॅग्निफायर घेऊन त्या भागावरती क्लिक करू. पहा, या ठिकाणी थोडी जागा शिल्लक राहिलेली आहे ते चित्र पूर्ण करण्यासाठी. यासाठी पुन्हा पेन्सिल घ्यावी लागेल, पेन्सिल घेऊन काळा रंग घ्यावा लागेल आणि चित्र इथे पूर्ण करावं लागेल. परत मॅग्निफायर घेऊ आणि चित्र लहान करू. आता टाकलेला जो रंग आहे, रंगाचं भांड घेऊन जो टाकलेला जो रंग आहे तो टाकलेला रंग फक्त त्या आकृती पुरताच राहील. बाहेरच्या भागात जिथे पसरलेला रंग आहे तो काढायचा असेल तर जस्ट व्हाईट कलर घ्या आणि मोकळ्या जागेत पांढरा रंग परत एकदा टाकून द्या. अगदी त्याचप्रमाणे हा रेक्टँगल घेऊन देखील, चौकोन घेऊन देखील काळा रंग घेऊ. एक चौकोन, दुसरा चौकोन, तिसरा चौकोन, चौथा चौकोन असे चौकोन काढत काढत त्याचप्रमाणे सर्कल, आता यांच्यामध्ये रंग जर भरायचे असतील तर हे फिल विथ कलरचं टूल घ्या, खालून रंग घ्या आणि आतमध्ये रंग टाका. अशा पद्धतीने चित्र तयार करून त्यामध्ये आपण कोणताही रंग भरू शकतो. खालून रंग घ्यायचा, आतमध्ये जाऊन रंग टाकायचा. त्यासाठी त्या चित्रामध्ये गेल्यानंतर माऊसने फक्त एकदा क्लिक करायचं. या पद्धतीने अशा कितीही आकृत्या वेगवेगळ्या पद्धतीने आपण काढू शकतो. पेन्सिल आहे, ब्रश आहे, हे आकृती काढण्यासाठी विविध टूल्स आहेत. आकृती जर चुकत असेल तर खोडरबरने तिला आपण खोडू पण शकतो. यासाठी इरेझर घेऊन हे मागच्या पाठामध्ये आपण बघितलेलं आहे. हे चित्र आपण इथे खोडू पण शकतो. खोडरबरला जर मोठं करायचं असेल तर कीबोर्डवरील कंट्रोलचं बटन दाबून धरून अधिकचं बटन दाबत चला, खोडरबर मोठं मोठं होत जाईल. याप्रमाणे चित्राचा वरचा भाग पाहायचा असेल तर या वरच्या त्रिकोणाला क्लिक करा. चित्राचा खालचा भाग पाहायचा असेल तर या खालच्या भागाला क्लिक करा. चित्राचा डावीकडचा भाग, चित्राकडचा उजवीकडचा भाग, याला स्क्रॉल बार असे म्हणतात. हे पण आपण मागे बघितलंय. रंग भरण्यासाठी रंगाचं भांड फिल विथ कलर, चित्र खोडण्यासाठी इरेझर, चित्र मोठं करण्यासाठी मॅग्निफायर, आणि हे आहे पिक कलर. समजा आपल्या चित्रामध्ये एखादा रंग आहे आणि तो खाली रंगपेटीमध्ये मात्र नाहीये. उदाहरणार्थ हा जो इथे पिंक कलर जो दिसतोय, हा पिंक कलर आपल्याला इथं दिसतोय चित्रामध्ये, पण खालच्या रंगपेटीत मात्र दिसत नाहीये आणि तो तिथून लगेच उचलायचा आहे आपल्याला. तर अशा वेळेस पिक कलरचा टूल घ्या, इथून त्याला उचला, त्यासाठी त्याच्यावरती क्लिक करा. एका ड्रॉपर प्रमाणे त्याचं चित्र दिलेलं आहे, त्यावर एकदा क्लिक करायचं आणि जो रंग तुम्हाला उचलायचा आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. पहा या ठिकाणी तोच रंग आलेला आहे जो पिक कलरचा वापर करून आपण घेतलेला आहे. याचा वापर नंतर परत पेन्सिलसाठी, ब्रशसाठी आपणास करता येऊ शकतो. पहा आता ब्रश बरोबर त्याच रंगात निघायला सुरुवात झालेली आहे.
पेन्सिलीने पण चित्र त्याच रंगात निघेल. फिल विथ कलर यांनी जी जिथे जिथे रंग टाकायचा आहे त्यावर क्लिक करून आपण पुन्हा त्याच तोच रंग पुन्हा पुन्हा वापरू शकतो. हे काम आहे पिक कलर या टूलचं.